यानंतर nagpurातली एक धक्कादायक बातमी आहे. nagpurात शालेय पोषण आहारामध्ये मेलेली चिमणी आढळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आहाराच्या नावाखाली मुलांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचं समोर आलं. बघूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
पोषण आहारात आढळली मेलेली चिमणी. पुण्यातही पोषण आहाराला लागली कीड. आहाराच्या नावाखाली मुलांच्या आरोग्याशी खेळ. nagpur जिल्ह्यात पोषण आहाराच्या धान्यात मेलेली चिमणी आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पारशिवनी तालुक्यातल्या घाटरोहणा ग्रामपंचायतीमधली ही घटना. नील शिंदेकर या मुलाला देण्यात आलेल्या पोषण आहारात मेलेली चिमणी आढळली. पूरक पोषण आहार योजनेसंदर्भात अंगणवाडीत बालकांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार देत असल्याचा आरोप केला जातोय. या संदर्भात सरपंच आणि गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या सीईओंना निवेदन दिलंय.
प्रत्यक्ष तिथं जाऊन बघितलं तर खरोखर त्या शिळ्या पॅकेटमधून मेलेली चिमणी त्या ज्याच्यामध्ये ते काढलेलं होतं तर ते दिसून आली मला.
दरम्यान तक्रारीनंतर या प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याची माहिती महिला व बालकल्याण समितीनं दिली आहे.
आम्ही या संदर्भात ज्या तक्रारी प्राप्त आहेत त्या संदर्भात यामध्ये बदल करावा, त्वरित बदल करावा, चौकशी करावी, या संदर्भात आम्ही आयुक्तांना कळवणार आहोत.
पुण्यातही अशाच एका घटनेनं खळबळ उडाली आहे. शालेय पोषण आहारासाठी लागणाऱ्या धान्याला कीड लागल्याचं समोर आलंय. तांदूळ, मटकीसह मुगडाळीत किडे आणि अळ्या आढळल्यात. खेड तालुक्यातल्या बहुळमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत हा धक्कादायक प्रकार घडलाय. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून पोषण आहाराचा उपक्रम सुरू करण्यात आला. मात्र यासाठी लागणारं धान्य निकृष्ट दर्जाचं असल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
पोषण आहारामध्ये कधी कधी किडे सापडतात, अळ्या सापडतात. आत्ताच्या कालखंडामध्ये या ठिकाणी अळ्या आणि किड्यांचं प्रमाण जास्त आहे. 70% तालुक्यामध्ये या परिस्थितीचा जर आहार पोषण आहार पोचत असेल तर तो विचार करण्यासारखा आहे.
गावकरी म्हणून निकृष्ट दर्जाच्या अन्न वगैरे आणि जे जे याच्या संबंधित जे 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 अधिकारी आहे, कर्मचारी आहे, यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.
nagpur असो वा pune, दोन्ही घटनांमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ होतोय हे वास्तव आहे. शालेय पोषण आहाराच्या नावाखाली नेमकं कोण कुणाचं पोषण करतंय हा देखील मोठा सवाल आहे. जुन्नरहून हेमंत चापुडेसह अमर काणे, zee 24 taas, nagpur.